श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुळजापूर भवानीच्या दिव्य दर्शनानंतर आपल्या यात्रेचा पुढचा टप्पा समृद्धीची देवी लक्ष्मी स्वरूपा, जिच्या चरणी संपत्ती, सौख्य आणि भक्ती एकत्र नांदतात. काळाच्या अंधाऱ्या गर्तेत कोल्हासूर नावाचा एक असुर उदया आला. अत्यंत पराक्रमी, अद्भुत शक्तीने संपन्न असलेला कोल्हासूर देवतांना व मानवांना सतावत होता. त्याच्या अत्याचाराने त्राही त्राही झाली होती. देवतांनी भगवान विष्णूला प्रार्थना केली, पण कोल्हासुराला मिळालेल्या वरदानामुळे विष्णूलाही त्याचा वध करता येत नव्हता. त्यावेळी महालक्ष्मींनी स्वतःला पृथ्वीवर अवतरण्याचा निर्णय घेतला. कोल्हापूर नगरीत देवी प्रकटली. सोन्याच्या तेजाने झळकलेली, कमला आसनावर विराजमान, चार हातात कमल, शंख, गदा आणि चक्र घेऊन. तिच्या सौंदर्याने सृष्टी स्तब्ध झाली, पण तिच्या नेत्रात लपलेली होती प्रचंड शक्ती. कोल्हासुराने देवीसमोर रणघोष केला. अनेक दिवस चाललेले प्रचंड युद्ध झाले. पृथ्वी हादरली, आकाश दणदणले. शेवटी देवीच्या चक्राच्या एका घातक प्रहाराने कोल्हासुराचा अंत झाला. कोल्हासुराने शेवटी प्रार्थना केली, माते, माझं नाव या भूमीला दे, तुझं पीठ सदैव इथेच राहो. देवीने तिची इच्छा मान्य केली आणि सांगितलं, या भूमीला कोल्हासुराच्या स्मरणार्थ कोल्हापूर म्हटलं जाईल आणि मी इथे सदैव वास करीन. असं म्हणतात की विष्णू भगवान दर अमावस्येला देवीला भेटण्यासाठी दक्षिण दिशेने येतात. त्यामुळे कोल्हापूर महालक्ष्मीला दक्षिण महालक्ष्मी असंही म्हटलं जातं. नवरात्रीत इथे लाखो भाविक जमतात. दिवसेंदिवस दिवे, फूल, गजर, जय महालक्ष्मी माता की जय असा जयघोष संपूर्ण.